नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत पिठलं. आज गजानन महाराजांचा प्रगट दिन आहे, त्यामुळे आज त्यांच्या आवडीचे पदार्थ करायचे आहेत. तर त्यात हे पिठलं, पिठल्याला एक चतुर्थांश कप बेसन घेतले, एक चमचा आलं लसूण मिरची पेस्ट करून घेतले, कोथिंबीर अर्धी वाटी, कांदा अर्धी वाटी, पाच सहा कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तेल लागणार आहे आपल्याला. तर पाहू कसे करायचे पिठले. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालते. तेल तापलेलं आहे. जिरे घालायचे आहेत त्याच्यामध्ये, मोहरी घालायची आहेत, कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची, मीठ घालायचं आहे, मिरची घालायची, मिरचीचं वाटण चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा, मिरचीचं वाटण, हळद वगैरे असं पूर्ण घातलेल्या वस्तू भाजून छानपैकी घ्यायच्यात. पातळ पिठलं करतोय, त्यामुळे आता कांदा भाजल्यावर गरम पाणी घालायचं आहे. पाणी उकळ उकळलेलं आहे आपलं पिठल्याचं. हे पिठल्याचं मी पाणी घालून पातळ करून घेतलं आहे, म्हणजे गुठळ्या होऊ नये म्हणून. असं पद्धतीनं थोडंसं पाणी घालून करायचं आहे. चांगल्या सगळ्या गाठी मोडायच्या त्याच्यातल्या. ह्याच्यामध्ये ते घालायचं आहे पाण्यामध्ये, हलवून घ्यायचं आहे लगेच. कोथिंबीर घालायची. पिठलं मस्त झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा. चपातीचं आधीच पीठ तयार करून ठेवलं होतं. आता एक गोळा घेऊन लाटते मोदक करण्यासाठी, गव्हाचे मोदक करण्यासाठी लाटून घ्यायचं असं. आता हे थोडे गोल गोल छोटे छोटे छाप काढून घ्यायचेत, म्हणजे काम लवकर आवरते आपलं. हे असं सारण करून ठेवलेलं आहे. आता मी भरणार आहे. असे मोदक करून घ्यायचेत छोटे छोटे. कढईत तेल घालते मोदक तळण्यासाठी. मोदक आता तळून घ्यायचे, तेल तापलेलं आहे. कमी फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत मोदक.
गजानन महाराजांना तळलेल्या मोदकाचा नैवेद्य असतो. भाकरी, पिठलं, मिरची, लोणी. यासाठी मी आज तळलेले मोदक केलेत, गजानन महाराजांना आवडतात म्हणून. छानपैकी मोदक तळलेले आहेत. आता आपण काढायचे. गॅस बंद करायचा. गजानन महाराजांसाठी प्रसाद केलेला आहे, तयार झाला आहे. भाकरी केले, मोदक तळलेले केलेत गव्हाच्या पिठाचे, लोणी काढलेलं आहे, ठेवलेलं आहे. दही भाताच्या मोदी ठेवलेत. पिठलं आवडतं गजानन महाराजांना, मिरच्या तळलेल्या आवडतात म्हणून मिरच्या पण ठेवलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आमचा आजचा नैवेद्य ताट तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सतेज दुसरा रवी हरि समान ज्याचे बल, वशिष्ठ सम सर्वदा तदीय चित्त ते निर्मल. असे असुनिया खरे वरी वरी पिसा भासतो, तया गुरु गजानन प्रति सदा गणू वंदितो.
अनंत कोटि ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः. अनंत कोटि ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो.